श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहात ना? तर सध्या असं बघायला गेलं तर कोणीही मस्त मजेत नाही आहे. पहिली गोष्ट, काल जो प्रकार झाला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की काल बदलापूरमध्ये एक खूप विचित्र गोष्ट घडली आहे लहान मुलांच्या बाबतीत. ती मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे, पण सर्व लहान मुलांच्या बाबतीत हल्ली जे घडतंय ते खूपच चुकीचं आणि विचित्र आणि काहीतरी भयानक असं घडायला लागलंय. म्हणजे आपल्या मुली कुठेही सेफ सुरक्षित नाही आहेत. आता तुम्हीच विचार करा, आपण मुलांना इतक्या विश्वासावर शाळेमध्ये पाठवतो, आपली मुलं तिथे तरी सेफ आहेत का? नाही. काल जो विचित्र प्रकार घडला तो सुद्धा एका विद्यालयामध्ये, जिकडे मुलांना आपण शिकायला पाठवतो अभ्यास, शिक्षणाच्या ठिकाणी सुद्धा जर असं व्हायला लागलं तर आपण कोणावर विश्वास ठेवायचा? त्या आईची मनस्थिती काय झाली असेल कालपासून, या गोष्टीचा कोणी विचार केला आहे का? आणि त्या नराधमाने ज्याने केलंय तो पकडून सुद्धा त्याला शिक्षा का नाही होत आहे? जर पोलिसांनी त्याला पकडलंय तर त्याला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. कारण की सगळ्यांचं हेच मत आहे पहिली गोष्ट, आणि आमचं सुद्धा सगळ्यांचं हेच मत आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. कारण की जोपर्यंत एकाला शिक्षा होत नाही ना तोपर्यंत दुसरा थरथर कापत नाही. पहिली गोष्ट, एकाला शिक्षा झाली तर दुसरा हे कृत्य करताना 100 वेळा विचार करेल की त्याची ही गत झाली तर माझी पुढे काय गत होईल. हा विचार करून प्रत्येकाला घाम फुटलाच पाहिजे की ह्या पाऊल उचलायचं की नाही उचलायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये एक लक्ष्मी म्हणजे आपली मुलगी आहेच, प्रत्येकाच्या घरात एक मुलगी आहे. तुम्हाला ज्याने हे कृत्य केलंय, तुम्हाला सुद्धा आई बहीण, तुमच्या घरात सुद्धा मुली आहेत, तुम्ही जरा तरी लोकांच्या मुलींचा मुलांचा विचार करता का या बाबतीत? हा, लोकांची पोरं कशी रस्त्यावर रोडवर पडलेली आहेत का तुम्ही ह्या कुत्र्यासारखे फिरत आहात? ते मेन म्हणजे कुत्रा असो ना कुत्रा, कुत्र्यासारखे तुम्ही लोक भक्षण करण्यासाठी असे फिरताय. तुम्हाला जरा तरी लाजा बिजा शरम लाज शरम थोडी तरी तुम्ही लोकांनी बाकी ठेवली आहे का? हां, पूर्वी मुंबईमध्ये असं होत नव्हतं, भारतात असं होत नव्हतं, ते आता मुंबईसुद्धा दिल्लीसारखी झाली आहे. आपले मंत्री झोपले आहेत का? तुमचे 1500 रुपये कुठच्याही बहिणींना नको आहेत. 1500 रुपये तुम्ही कसले मेणबत्ती पेटवण्याचे दिले आहेत का? की हे कृत्य 2-2 दिवस आड होत चाललेलं आहे. प्रत्येक वेळी काहीतरी लहान मुलीवर असं झालं, लहान मुलीवर. अरे शिक्षण मंत्री तुम्ही झोपले आहे का? शाळेमध्ये CCTV कॅमेरे कशासाठी लावले आहेत? कशासाठी लावले आहेत CCTV कॅमेरे? आई वडिलांना दुसऱ्या दिवशी हे सर्व ऐकायला येण्यासाठी लावले आहे का? का शोपीस म्हणून लावले आहे? तुमचे नेहमी CCTV कॅमेरे बंद असतात, कशाला लावले आहेत? का फक्त पैसे खायची कामं करतात आहेत? आणि मंत्री काय करतात आहेत आपले?
तुमचे स्वतःचे खिसे भरू नका हे असे धंदे करून. पहिली गोष्ट, मला काही फरक पडत नाही की मी कोणाबद्दल मी काय बोलते. एवढ्याशा 4 आणि 5-6 वर्षाच्या मुलींबरोबर जर असं व्हायला लागलं तर तुमचा काय उपयोग आहे मंत्रिपदाचा? रोज रोज एक दिवस आड करून रोज रोज हेच ऐकायला येत आहे. लाज वाटली पाहिजे आपल्या आपल्या मंत्री लोकांना लाज वाटली पाहिजे की तुमच्या राज्यात असं काही होतंय. का मुंबई पेटून उठणार नाही? आणि तुम्ही त्यांच्यावर लाठीचार्ज केलात. बदलापूर प्रकरणात काल लाठीचार्ज सुद्धा झाला. जे लोक रेल्वेच्या ट्रॅकमध्ये उतरले होते, पब्लिक भडकणार नाही का? मुलं आमची सेफ कुठे आहेत? आम्ही समजत होतो की शाळेमध्ये आमची मुलं गेली आहेत, सेफ आहेत, पण विद्यालयामध्ये जर असं व्हायला लागलं तर आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? मुलांना शाळेत पाठवायचं की नाही? पाठवायचं की नाही? मग न्याय कधी मिळणार? शिक्षा कधी मिळणार? अशा नराधमांना शिक्षा कधी मिळणार? आणि ह्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे. नाहीतर तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या जर तुम्हाला ह्याला फाशीची शिक्षा द्यायची नाहीये तर, पहिली गोष्ट. नाहीतर आधी त्याला पकडा, अटक करा, जिथे पण तो आहे ना त्याला सोडता कामा नये. नाहीतर पब्लिकच्या हवाले करा, त्याला चांगला तोडून फोडून ठेवतो आम्ही अशा नराधमाला. त्यांचे हात पाय चांगले कापून कापून ठेवले पाहिजे. मुलांना, लहान मुलींना तुम्ही हात लावता, तुम्हाला लाजा कशा आधी वाटत नाही? माझ्या घरात सुद्धा मुलगी आहे, त्या आईचा जीव काय झाला असेल? हा, एवढी छोटी मुलगी ती, त्याला लाज नाही वाटली, शरम नाही वाटली. एक सोडून दोन दोन मुलींवर अत्याचार एका शाळेमध्ये. शिक्षक झोपले होते का? मुलं दिसत नाही वर्गामध्ये तुम्हाला? सीसीटीव्ही कशाला लावलेत तुम्ही? बंद ठेवण्यासाठी लावले आहेत का? 12 तासानंतर त्या आई वडिलांची कंप्लेंट दर्ज केली. 12 तासानंतर त्यांना बसून ठेवलं होतं तोपर्यंत. का तुमच्या घरचा होता का तो? तो नराधम तुमच्या घरचा होता? तुम्ही त्याला सगळे कवटाळून सेफमध्ये ठेवलात, ते पब्लिकच्या हवाले करा. कसं तर मी आजपर्यंत हेच ऐकलंय की शाळेतले कॅमेरे बंद होते, सीसीटीव्ही कॅमेरे शाळेतले बंद होते. तुम्हाला फुटेज कुठून मिळणार आहे? माझा मुलगा जेव्हा 10वीला होता, 9वीला होता, आता तो त्याची शाळा झालेली आहे म्हणा, पण तेव्हा सुद्धा माझा मुलगा सुद्धा हेच बोलत होता की मम्मा, शाळेतले सीसीटीव्ही कॅमेरे सगळे बंद असतात. तेव्हा सुद्धा तेच होतं, आता सुद्धा तेच आहे. मग तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे कशाला लावले आहेत? तुम्हाला प्रूफ हवंय ना? अरे, प्रूफ तुम्हाला सुद्धा मिळालेलं आहे की त्या नराधमानेच हे सर्व केलेलं आहे ती. मग त्याला शिक्षा फाशीची झालीच पाहिजे. आणि जर सगळे मंत्री वगैरे जर कोण कोणाच्या उपयोगी पडत नसतील तर तुमच्या पदाचा उपयोग काही आहे आम्हाला? तुम्ही इलेक्शनच्या वेळेस फक्त उभे राहा, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. जर आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये असं व्हायला लागलं, लाडक्या बहिणी बोलता तुम्ही सगळ्यांना, माझ्या लाडक्या बहिणी, मग त्या बहिणींची मुलं सेफ आहेत का? पैसे वाटू नका कोणाला, पण न्याय द्या. जास्त कसली मागणी नाही तुमच्याकडे, पण न्याय हा मिळालाच पाहिजे.